मेनू बनवत आहोत. आता सगळ्यांना सुट्टी असते संडेला, म्हटलं चला आज तुमच्याबरोबर लाईव्ह शेअर करूया. चला पटापट जॉईन व्हा, मग आपण रेसिपीला सुरुवात करणार आहोत. जॉईन व्हायला सुरुवात करा. आपण संडे स्पेशल आपण मस्त आज मेनू बनवत आहोत. रोज आता मुलाला टिफिन द्यावा लागतो आपल्याला, मुलं घरी असतात, स्कूलला जातात सॉरी. आणि थोडंफार फर्स्ट लाईव्ह आहे माझं, समजून घ्या जरा, काही जरा हे झालं तर. रेसिपी बघण्यासाठी. आता संडे म्हटल्यावर सगळं आरामातच चालू राहतं आहे आपलं, हळूहळूच. चला मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूया वेळ न घालवता. आपण सर्वात प्रथम काय घेतलेलं आहे बघू शकता, मी सगळं साहित्य तयार करून ठेवलं आहे. तर म्हटलं आपल्याला रेसिपी बनवायला, शूट करायला जास्त वेळ नको घालायला जास्त, त्याच्यामुळं मग मी काय केलेलं आहे, थोडी मेथी घेतलेली आहे. मेथी मस्त बारीक कट करून घेतली बरं का. आणि त्याच्यामध्ये थोडी मिरची घेतली, थोडा लसण घेतला, एक चम्मच जिरे घेतले आणि एक चम्मच धनी घेतले. आता हे आपल्याला मस्त बारीक मिक्सरला काढून घ्यायचं आहे. आणि मसाले पण सगळे काढून ठेवलेले आहे. कस्तुरी मेथी घेतली, धनिया पावडर, हळद, एव्हरेस्ट मसाला, अंबारी मसाला, थोडं लाल तिखट घेतलेलं आहे. तुम्ही जर तिखट नसाल खात तर तिखट कमी यूज करा बरं का. आता आपण हे साईडला काढून ठेवू. थोडी कोथिंबीर घेतलेली आहे, 2 चम्मच मी तीळ घेतलेले आहे चव वाढण्यासाठी, आणि एक बारीक मस्त बारीक चिरलेला कांदा घेतलेला आहे. आता काय करायचं आहे आपल्याला, हे सगळं साईडला ठेवून देऊया. पहिलं आपलं जे हे वाटण आहे ते मिक्सरला बारीक करून घेऊया आपण. बारीक करून मस्त व्यवस्थित करून घ्यायचं आहे, म्हणजे पाणी घालायचं नाही आहे आपल्याला. त्याची भरड तयार करायची आहे आपल्याला. आपण पराठे धपाटे बनवत आहोत तर असं मिक्स पिठापासून बनवत आहोत, त्याच्याकरताने म्हटलं चला आता काहीतरी वेगळं तुमच्याबरोबर ट्राय करून बघूया, कसं खायला पण टेस्टी आणि मुलं घरी असतात ना, आणि रोज टिफिनवरती घरी काही संडे असला तर मुलं घरी असतात तर त्यांना असं वेगळं काहीतरी खावं वाटते. त्याच्याकरताना म्हटलं चला आज काहीतरी वेगळं करूया मुलांसाठी आणि तुमच्याबरोबर शेअर करूया. त्याच्यासाठी चला मग आता अगोदर आपण हे काय करू, मी जे मिक्सर घेतलेलं आहे मी, आणि हे वाटण आहे ना आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. आता हे बारीक करून घेते, पाण्याचा वापर करायचा नाही बरं का. मिक्सरला मस्त त्याची भरड काढून घेऊया, जाडसरच वाटून घ्यायचं.
तुमचा झाला का नाही चाय पाणी? माझे मुलं झोपलेलेच <coughs> झोपलेलेच आहे. <coughs> ठसका झाला बापा मिरच्याचा, मिरच्या तिखट आहे जरा. हे बघा, असं काढून घेतलेलं आहे मी. आता मिक्सरला आपण पाण्याचा वापर केला नाही बरं का, तसंच काढून घ्यायचे. थोडं जाडसर जाडसरच असू द्यायचं आणि धनी पण बारीक करायचे नाही आहे, जाडसरच असू द्यायचे. आणि खूप छान त्याला चव येते आपल्या कचोरीसारखी. त्याच्याकरताने थोडी आपल्याला काय करायचं आहे, घ्यायची आहे धनी, टेस्ट भारी येते. चला मग आपण आता वाटण तयार केलेलं आहे. वाटण तयार झाल्याच्या नंतर आपल्याला काय करायचं आहे, आता आपण पीठ भिजून घेऊया, कारण की किती बनवायचे त्याच्यानुसार तुम्ही पीठ कमी जास्त करू शकता. आता आहे ना मी अगोदरच घेतलेलं आहे बरं का, म्हटलं वेळ घालायला नको आहे, तर हे साईडला ठेवूया. माझं किचन छोटंसं आहे, त्याच्यामुळं थोडं सगळं ॲडजस्ट करावं लागतंय. आता हे पीठ मी अगोदरच घेतलेलं आहे. तर काय करायचं आहे, जे हे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे 2 वाट्याने मोजून घेतलेलं आहे मी अगोदरच. त्याच्यामध्ये 1 वाटी मी ज्वारीचं पीठ ॲड करते. आता आपल्याला मिक्स करून घेऊया व्यवस्थित आणि तुम्हाला किती बनवायचं आहे <clears throat> त्याच्यानुसार तुम्ही घेऊ शकता, काय हरकत नाही. मी काही कमेंट न करता काही डायरेक्ट लाईव्हवर आले, डिसाईड म्हणजे डायरेक्टच आले लाईव्हवर, त्याच्यामुळे थोडं आपल्याला त्याच्यामध्ये पीठ घ्यायचं याचं चण्याचं. चण्याचं पीठ जास्त नाही घ्यायचं, अर्धी हाफ वाटीच घेते मी. छान लागते असं मिक्स पिठाचं, नक्की एकदा ट्राय करून बघा. चला मग आता जे आपण जे साहित्य घेतलेलं आहे बरं का, ते सगळं आपल्याला ह्याच्यामध्ये ॲड करायचं एक एक करून. आता त्याच्यामध्ये मेथीची भाजी ॲड करूया. ऑप्शनल आहे, तुम्हाला जर आवडत असेल तर टाकू शकता, नाही टाकली तरी पण चालेल, पण चव भारी येते याच्याकरताना म्हणते मी टाका म्हणून. आता हे मसाले त्याच्यामध्ये ॲड करूया, जे आपण मसाले घेतले ते सगळे मसाले टाकायचे आहे त्याच्यामध्ये. आणि जे हे वाटण घेतलं सगळं कट करून ठेवलं होतं ते पण त्याच्यामध्ये टाकायचं आहे, ते पण मिक्स करून घेऊया आपण. आणि आपण जे भरड काढलेली आहे ही पण त्याच्यामध्ये ॲड करून टाकायची आहे.
तुम्ही जर तिखट कमी खात असाल तर मसाल्याचा कमी वापर करा. तिखट आम्हाला जरा चरचर लागते म्हणून आम्ही हे करतो. कॉपीराईट. तर आता हे ना आपण सगळं टाकलेलं आहे, त्याच्यामध्ये आपण चवीप्रमाणे मीठ ॲड करूया. चवीप्रमाणे त्याच्यामध्ये मीठ ॲड केलेलं आहे आपण आणि त्याच्यामध्ये 2 चम्मच आपण तेल ॲड करूया. मी सगळं साहित्य अगोदरच काढून ठेवलेलं होतं, कट केलं होतं, म्हटलं तयारी करूया. फर्स्ट लाईफ आहे माझी, लाईव्ह घेतलेलं आहे मी, याच्या अगोदर काही घेतलेलं नाही. थोडं काही कमी जास्त झालं तर नक्की समजून घ्या. चला मग आता तेल मी 1.5 चम्मच ॲड केलेलं आहे त्याच्यामध्ये. मस्त आपल्याला मिक्स मिक्स करून घ्यायचं आहे, मिक्स मिक्स करून घ्यायचं आहे. आता थोडं पाणी टाकू त्याच्यामध्ये आणि जास्त आपण चपात्या कसा बनवतो तसंच आपल्याला गोळा तयार करायचा आहे. आणि जास्त पातळ पण नाही, जास्त घट्ट पण नाही. आता हे मिक्स करून घेऊया सगळं. मी अगोदरच तुम्हाला किती बनवायचं त्याच्यानुसार तुम्ही घेऊ शकता. थोडं आता त्याच्यामध्ये पाणी ॲड करते मी. थोडं आपण कसं चपात्यासाठी पीठ भिजवतो तसंच आपल्याला भिजवायचं आहे. तुम्ही काय बनवता, तुमचा आजचा काय संडेचा मेनू नक्की सांगा कमेंट करून. मेथीची भाजी मी याच्यासाठी ॲड केलेली आहे, मुलं खात नाही मेथी म्हणून म्हटलं चला आपण याच्यामध्ये मेथीची भाजी ॲड करून हे करूया. मुलाला आज सुट्टी असते, मुलं घरी आहे म्हणून मी मेथीची भाजी ॲड केलेली आहे. तसे मुलं खात नाही आहे, मुलं जास्त नाटकं करतात खाण्याच्या बाऱ्यात, त्याच्यामुळे म्हटलं चला आपण मेथीची भाजी ॲड करूया म्हणून मी मेथीची भाजी. आणि मेथीची भाजी आता भरपूर प्रमाणामध्ये आहे तर म्हटलं चला मेथीच टाकूया आणि चव भारी येते मेथीने. मेथी टाका बरं का, तुम्हाला जर ह्या पद्धतीने जर बनवायचे असेल तर तुम्ही मेथी नक्की ट्राय करा. पाणी कमी पडलंय, पाणी घेते थोडं. कॅमेरा व्यवस्थित करते कारण की दिसायला व्यवस्थित बरं पडतंय. स्टँड हा थोडं थोडं पाणी टाकून मिक्स करून घ्यायचे.
आणि थोडाफार बॅकग्राऊंडचा आवाज येतो तो तो म्हणजे स्टेशनच्या बाजूलाच बिल्डिंग असल्यामुळे त्याचा थोडा आवाज येतो. तरी कोशिश करते मी आवाज नको यायला, पण एखाद्या वेळेस येतो जास्तच, थोडं समजून घ्या. थोडंच पाणी ॲड केलं मी, जास्त नाही केलेलं ॲड. म्हणजे लय पातळ व्हायला नको आहे म्हणून. आणि मी तुपाचा वापर करणार आहे, तूप लावणार आहे म्हणून. तुमच्याकडे जर तेल असेल तर तुम्ही तेल यूज करू शकता बरं का. घाई घाई कपडा पण खाली कपडा ठेवत असते मी पीठ भिजवताना, पण आज घेतला नाही आहे, लक्षात नाही राहिलं लाईव्हच्या ह्याच्यामध्ये. बघू शकता असं मस्त आपल्याला व्यवस्थित मळून घ्यायचं आहे पीठ. मळून झालेलं आहे म्हणा, पण थोडं 2 मिनटं असं करून घ्यायचं व्यवस्थित, मग एक जीव होतो. बघा जास्त पातळ पण नाही, जास्त घट्ट पण नाही, मीडियम साईजचा बनवलेला आहे मी आपला गोळा. आणि स्वाद खूप भारी यायला लागला आहे.
कचोरीसारखे लागतात अशा प्रकारे जर बनवलं बघू शकता, असं काही बनवलेलं आहे. आता गॅसवरती आपण तवा ठेवू. तवा गरम होईपर्यंत 2 मिनटं मुरतंय. आणि जर ठेवायचा असेल तुमच्याकडे जर वेळ असेल तर तुम्ही ठेवू शकता बरं का, नाहीतर लगे घाई असेल मुलांना टिफिनवरती पण देऊ शकता. मुलाला जर टिफिनवरती तुम्हाला जर बनवून द्यायचं असेल तर ह्या प्रकारे तुम्ही बनवून द्या, वेळ पण लागत नाही, पटकन पण होतंय. तुम्ही आता बघतच असाल टाईम किती लागला म्हणून आपल्याला, तर त्याच्यासाठी मी सांगत होते की टिफिनवरती पण देऊ शकता, लगे लगे तुम्ही बनवू शकता. तुम्हाला जर वेळ नसेल तर, वेळ असेल तर 10 मिनटं रेस्ट करण्यासाठी पण ठेवू शकता. आता आपण गॅसवरती तवा ठेवलेला आहे, एकदा कॅमेरा सेट करते मी. आता गॅसवरती तवा ठेवलेला आहे. आता आपण तोपर्यंत तवा गरम होतोय, आता आपल्याला बनवून घेऊया. हे बघा, गरम झाले की लगेच बनवायला चालू करायचे. तर लगेच बनवायला सुरुवात करूया आपण. छोटासा उंडा घेऊया अगोदर. हे बघा, तर मुलं आता उठलेत माझे. मी बोलले की शांत बसा थोडं, नंतर मग देते तुम्हाला. तोपर्यंत झोपलेले होते मुलं माझे, आत्ताच उठले. आता संडे आहे तर स्कूलला सुट्टी असते ना, कारण सकाळी मॉर्निंगला जाते, तर मग मी एवढं काही त्यांना उठवत नाही की करू दे आराम, रोजचंच काम आहे त्याच्याकरताने ते आराम करतात. मग मुलगा उठलाय माझा. आता मी हे तूप काढून घेतलंय. आता मी तुपाचा वापर करणार आहे. तुम्हाला जर तेल यूज करायचं असेल तर तुम्ही तेल यूज करू शकता, काही हरकत नाही. मी तूपच लावणार आहे त्याच्याकरताने. तर छोटासा उंडा घेते मी, आपल्याला उंडा घ्यायचा आहे. आणि कसं किती बनवायचं आहे, कसं केवढी साईजचा बनवायचं त्याच्यानुसार तुम्ही घ्यायचं आहे. हे बघा, छोटासा उंडा घेतला आहे. आता काय करायचं आहे आपल्याला, याची मस्त आपल्याला पोळी लाटून घ्यायची आहे. थोडं मी पोळपाटाला लावते, कॅमेरा इकडे घेते, तुम्हाला दिसायला पाहिजे. बघा, हातानं प्रेस केलं तरी पण चालेल. आणि तुम्हाला जर यानं जर लाटायचं असेल तर बेलण्याने त्यानं पण करू शकतो. नॉर्मल पीठ असं जास्त घट्ट नाही करायचं, नॉर्मल करायचं आहे, मग पटकन होते. हे बघा, जास्त पातळ पण करायचा नाही, जास्त घट्ट पण नाही करायचा. आणि मी तिखट बनवलेलं आहे. तुम्हाला जर तिखट नसेल आवडत तर तुम्ही कमी प्रमाणामध्ये तिखट घ्या. आता चिपक याला तेल हे लावलेलं मी, तूप लावलेलं, चिटकायला नको फक्त, कारण की तुमच्याकडं जर हे असेल ना प्लॅस्टिक, तुम्ही प्लॅस्टिकचा वापर करू शकता. मी नाही केलेला, तुम्ही बघतच असाल. हे बघा, असे छोटेसे बनवून घ्यायचे, जास्त जाड पण नाही, जास्त पातळ पण नाही. आता आपला तवा पण गरम झालेला आहे, त्याच्यावर थोडं तूप टाकलंय आणि आपला जो पराठा आहे तो त्याच्यावर ते टाकून द्यायचा आहे. मस्त खमंग खरपूस आपल्याला भाजून घ्यायचा आहे. आता मी परत दुसरा ट्राय करूया आपण. हे बघा, छोटासा घेतलेला आहे मी. परत नॉर्मल आपल्या चपातीसारखा आपण कशी चपातीसारखंच बनवायचं आहे, फक्त याचा वापर करायचा नाही आहे बेलण्याचा, हातानेच प्रेस करायचा आहे. थोडं तूप लावूया वरतून, मस्त खरपूस भाजून घेऊया. तूप नसेल आवडत तर तुम्ही तेलाचा पण वापर करू शकता बरं का. हे बघा, कसला मस्त सुरेख कलर आलेला आहे. मी तुम्हाला जवळून दावते, जरा कॅमेरा आपला पाठीमागं आहे. हे बघा, छान असा सुरेख कलर आलेला आहे आपल्या याला पराठ्याला, धिरड्याला म्हणा, पराठ्याला म्हणा, तुम्हाला जे म्हणायचं. हे बघा, सुगंध तर खूप भारी यायला लागलाय. तूप लावल्यात अतिउत्तम, खूप चव वाढते तुपाने. मीडियम गॅस करते आणि मस्त खरपूस भाजून घेते. तुम्हाला दावते जवळून. आणि बरं का, तुम्हाला जर यानं जर खायचं असेल तुपावर दह्याबरोबर तर तुम्ही खाऊ शकता, दह्याबरोबर चटणीबरोबर, पण आम्ही असेच खाणार आहे, चटणी बनवलेली नाही आहे. आता गरम गरमच छान लागते, शक्यतो गरम गरमच खायचे. बनवले ना तर लगेच गरम गरमच खाऊन घ्यायचे, म्हणजे खायला द्यायचं लगेच आणि बनवून घ्यायचे. बघू शकता कलर किती खूप छान आलेला आहे.
कसं वाटलं पराठा आजचा संडे स्पेशल? आपण आता संडेला लाईव्ह येणार आहोत, पण आता ही सध्याच नाही येणार. आम्ही सध्या कामात आहे. एक महिन्याच्या नंतर मग मी लाईव्हच घेणार आहे संडेला. दर संडेला मी लाईव्ह तुम्हाला नवीन रेसिपी शिकायला भेटणार आहे आणि मी तेव्हा पोस्ट टाकणारच आहे, मी जेव्हा लाईव्ह येणार आहे तेव्हा. आता न सांगता आलेली आहे मी लाईव्हमध्ये. सध्याच नाही, एक महिना सध्या मी गावाकडे जाणार आहे, सध्या बिझी आहे, त्याच्यामुळे मी तुमच्याबरोबर शेअर करते. आता बघू शकता आपला पराठा मस्त खमंग सुरेख भाजलेला आहे. बघू शकता कलर किती छान आलेला आहे बघा. चला मग हे बघा, तुम्हाला एकदम जवळून दावते, नक्की एकदा ट्राय करा. बघू शकता तुम्ही दह्यासोबत का लाजवाब लागतोय आणि असा गरम गरम पण दिला मुलाला खायला तर मुलं खूप आवडीने खातील बरं का, कारण की मुलं खात नाही आहे, त्याच्यासाठी मुलासाठी स्पेशल आहे हे मेनू. मुलाच्या टिफिनवरती पण देऊ शकता तुम्ही. आणि दुसरा पण आता भाजून घेऊया. चला मग आता पूर्ण आपली रेसिपी बनवून घेते ही, जेवढी बनवले तेवढे पराठे पटापट तूप लावून. आणि कशी वाटली आजची रेसिपी नक्की कमेंट करून सांगा. आणि तुम्ही पण ट्राय करा बरं का एकदा, की घरचे खूप खूप म्हणजे याने खातील, आवडीने खातील. संडे स्पेशल काही काही मेनू हवा असतो. संडे स्पेशल घरी असल्यावर मुलाला असं काहीतरी वेगळं खावं वाटतंय. माझ्या तर मुलाला आवडतंय बाबा, त्याच्यासाठी म्हटलं चला काहीतरी वेगळं करूया मुलाला. तर मग आज काहीतरी वेगळं केलं. आणि चटणी पण बनवू शकता तुम्ही नारळाची, त्याच्यासोबत पण छान लागेल आणि नाश्त्यासाठी पण छान आहे. आजचा नाश्ता तुम्ही हाच करा. आता आम्ही संडे स्पेशल हाच नाश्ता बनवलेला आहे मुलांसाठी. मस्त खरपूस भाजून घ्यायचं आहे. गॅस स्लो होता म्हणून भाजलेला नाही व्यवस्थित. एवढ्या सोपी आणि सरळ रेसिपी असते, सहजच कोणी पण यूज बनवू शकते, एवढ्या सोप्या असतात. चॅनलला सबस्क्रायबर केलं नसेल तर नक्की एकदा सबस्क्रायबर करा. आपल्या नवनवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटणारच आहे आणि नवनवीन सरळ आणि सोप्या रेसिपी असतात. चॅनलला जर सबस्क्रायबर केलं नसेल तर नक्की एक सबस्क्रायबर करून जा.
रेसिपी ब्लॉग्स आपल्या चॅनलवर बघायला भेटतात. आता शक्यतो जास्त करून तर ब्लॉगच ॲड करते मी. गावी गेल्याच्या नंतर गावाकडचं हे करणार आहे. गावाकडे गेल्याच्या नंतर मग गावाकडचंच टाकते. आणि चला मग आता कशी वाटली आजची रेसिपी नक्की कमेंट करून सांगा. अशाच आपण नवनवीन रेसिपीमध्ये भेटत जाऊ. चॅनलला सबस्क्रायबर केलं नसेल तर नक्की एक सबस्क्रायबर करा, लाईक करा. भेटूया अशा दुसऱ्या रेसिपीमध्ये. धन्यवाद माझी पूर्ण लाईव्ह बघितल्याबद्दल. हे बघा झालेला आहे आता आपला आणि भरपूर वेळ आहे, वेळ झालेला आहे लाईव्ह येऊन. त्याच्यामुळे आता मी चाललेले आहे, मुलं उठलेले आहे माझे, त्यांना द्यायचा आहे नाश्ता. भेटूया अशाच नवनवीन रेसिपीमध्ये. कसं वाटलं आजचं? आणि न सांगता लाईव्हमध्ये आलेलं आहे. दुसऱ्या वेळेस मी अगोदर पोस्ट टाकून नंतर लाईव्हला येईन, कारण डिसाईड रात्रीच केलं, म्हटलं चला सकाळी लाईव्ह घेऊया त्यासाठी. आणि दुसऱ्या वेळेस जर यायचं असेल तर मी तुम्हाला आधी अगोदर पोस्ट टाकू आणि नंतर लाईव्हवर जॉईन होऊया. चला आता इथंच एंड करते. बाय.